Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
यावल शहर हादरवून सोडणारी एक भीषण घटना बाबुजीपुरा भागात उघडकीस आली. मोहम्मद हन्नान खान मजीद खान, वय सहा, हा बालक शुक्रवारी सायंकाळपासून बेपत्ता होता. शनिवारी सकाळी त्याचा मृतदेह शेजारी राहणाऱ्या तरुणानेच केलेल्या हत्येनंतर घरातील कोठीत लपवून ठेवलेला उघड झाले. मिळालेल्या माहितीनुसार बेपत्ता बालकाच्या शेजारील रहिवासी बिस्मिल्ला खलिफा दस्तगीर खलिफा याने यावल पोलीस ठाण्यात धाव घेत आपला मुलगा शेख शाहिद शेख बिस्मिल्ला खलिफा यानेच बालकाची हत्या केली असल्याची माहिती दिली. शाहिदने बालकाचा खून करून मृतदेह जाळण्याचा प्रयत्न केला आणि तो घरातील कोठीत लपवून ठेवला. पोलीस पथकाने तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा करून मृतदेह ग्रामीण रुग्णालयात पाठवला. फॉरेन्सिक पथकाच्या उपस्थितीत शवविच्छेदन करण्यात आले. डॉक्टर तुषार सोनवणे यांनी वैद्यकीय तपासणी केली. घटनेची माहिती वाऱ्यासारखी पसरताच परिसरात प्रचंड जमाव जमला. या घटनेनंतर यावल शहरातील व्यापाऱ्यांनी खबरदारी म्हणून आपापली दुकाने बंद ठेवली. जिल्हा मुस्लिम पंच कमिटी जळगाव, जिल्हा एकता मंच यांच्यासह अनेक मान्यवरांनी अपर पोलीस अधीक्षकांकडे निवेदन देत गुन्ह्याचा तपास एस I T मार्फत करून महिनाभरात दोषारोपपत्र दाखल करण्याची मागणी केली. शनिवारी सायंकाळी शवविच्छेदनानंतर रात्री उशिरा बालकावर अंत्यसंस्कार करण्यात आले. या घटनेमुळे यावल शहरात शोककळा पसरली असून नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण आहे.